तर या अर्थसंकल्पाआधी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ हा आक्रमक झालेला आहे. तीन वर्षांपासून देणी थकीत आहेत आणि सरकारनं अर्थसंकल्पात याविषयी तरतूद करावी अशी या संघटनेची मुख्य मागणी आहे. तसंच राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून आज आता अर्थमंत्री Ajit Pawar जे आहेत थोड्याच वेळात, अगदी थोड्याच वेळात अर्थसंकल्प सादर करतायत आणि त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ आक्रमक झालेला आहे. मुख्य मागणी आहे त्यांची थकीत देणी सगळी जी आहेत गेल्या तीन वर्षांपासूनची ती त्यांची पूर्तता करण्यात यावी, ती थकीत देणी देण्यात यावीत अशी या महासंघाची मागणी आहे. तसंच महाराष्ट्र शासनानं ही देणी देण्याचं आश्वासन दिलंय आणि या अर्थसंकल्पात याची पूर्तता करावी, आमची देणी लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी अशी मागणी कंत्राटदारांकडून करण्यात आलेली आहे. याच आंदोलनाचा आढावा घेतलाय, कंत्राटदारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प आज अर्थमंत्री अजितदादा मांडणार आहेत. मात्र त्याआधीच ठाण्यामध्ये जे कंत्राटदार महासंघ आहे यांच्याकडून आंदोलन करण्यात येत आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा निधी जो आहे तो मिळाला नसल्याचा त्यांचा आरोप आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे काही पदाधिकारी आहेत. सर, काय नेमका आरोप आहे? आपण या ठिकाणी प्रतिकात्मक तिजोरी देखील आणलेली आहे. अजितदादांकडे आपण काय नेमकं साकडं मागितलं?
माझी अजितदादांना विनंती आहे की दादा, तुम्ही अर्थसंकल्पामध्ये जोपर्यंत कंत्राटदारांच्या देयकांच्यासाठी भरीव तरतूद करत नाही तोपर्यंत कंत्राटदारांचा हा प्रश्न मार्गी निघणार नाही. माझी त्यांच्याकडे अपेक्षा आहे की साहेब आम्ही कोणाकडे जायचं, आम्ही आमचं हे निवेदन आता काय करायचं? तीन वर्ष झालं साहेब आम्ही भांडतोय. आमच्या आया बहिणी रस्त्यावरती यायची वेळ आलेली आहे, आमचे कामगार रस्त्यावरती येण्याची वेळ झालेली आहे, आमचे पुरवठादार रस्त्यावर येण्याची वेळ झालेली आहे. कृपा करून शेतकऱ्यांच्या आत्महत्या तसं झालेलं तशा कंत्राटदारांच्या आत्महत्या द्यायला वेळ येणार नाही, ती परिस्थिती तुम्ही आणू नका.
आज अर्थसंकल्पामध्ये आज एकच प्रश्न आहे लाडक्या बहिणीकडून माननीय अजितदादांसाठी माझा, की तुम्ही जसं बाकीच्या लाडक्या बहिणींसाठी विचार केलात तसा कंत्राटदार बंधू भगिनींमध्ये सुद्धा लाडकी बहीण आहे तुमची, हे तुम्ही एक लक्षात घ्या. आणि त्याचप्रमाणे आज तुम्ही लाडक्या बहिणीसाठी नक्कीच प्रश्न मांडाल हे मी माझ- माझ्याकडनं निवेदन करते.
नक्कीच एकंदरीत आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय नेमकं तरतूद होते, अर्थमंत्री Ajit Pawar हे काय नेमकी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करतायत?
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा.
कंत्राटदारांचा प्रश्न तीन वर्षांपासून प्रलंबित आहे, मात्र हा प्रश्न या तरी अर्थसंकल्पात सुटतोय का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.